Hello guys, welcome to my YouTube channel. So आज संडे होता आणि संडेला हे गेले होते मार्केटला. मार्केटमधून काही सामान आणलं, सोबत त्यांना टेस्टी टेस्टी जांभळं दिसले. सो त्यांनी जांभळं आणले. जांभळाला छान त्यांनी स्वच्छ धुतलं आणि ते आता मीठ लावून खात आहेत, जसं तुम्ही बघू शकता. आणि ते काय एन्जॉय करतायत. थोडंसं मी अनघाला पण साठवलेलं. तुम्ही अनघाचे एक्सप्रेशन बघू शकता, ती कसं तोंड करते आहे. हो हो माय क्युटी डॉल. थोडं थोडं चाटवलं मी तिला, तिला आंबट लागलेलं, ती वेगळंच तोंड करत होती मग. सो मार्केटमधून त्यांनी आणला भुट्टा आणि भुट्टा थंडीच्या वातावरणात, I mean पावसाळ्यात छान असा भाजलेला खूप छान आवडतो मला ना. असं त्याला असं सळगं भाजलेलं खूप आवडतं त्यांना, पण दाणे काढून भाजतात ते. सो ते दाणे काढून देत होते मला. त्यांनी असे संपूर्ण दाणे काढून घेतले, जसं तुम्ही बघू शकता. हे काम आम्ही त्यांना देतो नेहमीच. जर कणीस आणले ते सोलण्याचं काम आम्ही यांना देतो, कारण ते खूप इझी आणि फास्ट सोलतात. सो गॅस ऑन केली, गॅसवर आम्ही तवा ठेवला आणि तव्यावर सर्व जे कणीस त्यांनी सोलले होते प्लेटमध्ये ते सर्व आम्ही तव्यावर पसरवून ठेवले, जसं की तुम्ही बघू शकता. त्यांनी सोलले आणि तेच ते भाजतसुद्धा होते तव्यावर. सो ते भाजायला ठेवले आणि इकडे यांची मस्ती सुरू झाली, जोपर्यंत ते भाजून होत नाहीत, बघू शकता.
डाडो होजो कब लेगा बे फोटो? ए डाडो होजो, डाडो होजो, लुछेंग, ए लुछेंग, लुछेंग, ए लुछेंग, मैं लुछेंग बनूंगा, मैं लुछेंग बनूंगा, मैं लुछेंग बनूंगा.
आणि यांची खेळून झाल्यानंतर इकडे बघू शकता एकीकडे हे मक्याचे कणीससुद्धा भाजून झालेले आहेत नीट बघू शकता तुम्ही, त्यांचे कलर चेंज झालेले आहे आणि सविस्तर असे आम्ही भाजून घेतलेले आहे. मीठ टाकलेलं होतं त्याच्यामध्ये आणि चमच्याने असे ते फिरवत होते, जेणेकरून सगळ्या बाजूने ते परतून जावं आणि भाजून जावं. सो टॅन टॅन रेडी आहे आपला मका. सो आम्ही प्लेटमध्ये सर्व केलेला आहे. तुम्ही पण या सर्व खायला आणि एन्जॉय करा पावसाळ्यात मका. आणि मी असं कणीस भाजलेलं, मला तसं दाणे काढून भाजलेलं कणीस नाही आवडत, मी असं सळगं भाजते आणि मस्त मीठ चोळून खाल्लं. नेचर बघू शकता तुम्ही, पावसाचं माहोल जमलेलं आहे, बघू शकता ढग जमलेला आहे आणि पाऊस येण्याची तीव्र शक्यता दिसत आहे. वाव, खूप छान. सो तयार आहेत आमचे भाजलेले कणीस आणि ते भाजलेले कणीस ते एकटे एकटे एन्जॉय करत होते, जसं की तुम्ही बघू शकता. त्यांना खूप आवडतं, ते एकटेच घेऊन बसले खायला. <laughs> छान ना. सो हा व्लॉग मी इथेच क एंड करते. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आयुष्य एन्जॉय करत राहा. Bye bye guys.